K N H News twenty-four.
जातप ग्रामपंचायतीची ग्रामसभा पंचायत समिती अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत घ्यावी, सुभेदार सय्यद. प्रतिनिधी श्रीरामपूर. राहुरी तालुक्यातील जातप गावामध्ये गेल्या वर्षभरापासून ग्रामसभा घेण्यात आली नसल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली होती. त्या अनुषंगाने दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तहकूब झालेली ग्रामसभा पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत घेण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते सुभेदार सय्यद यांनी केली आहे. वंचित नागरिकांना घरकुलाचा लाभ मिळावा, सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाकडे ग्रामपंचायत प्रशासन दुर्लक्ष करीत असून सत्तेचा गैरवापर करणाऱ्या ग्रामपंचायत सदस्य व अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी ही सय्यद यांनी केली आहे. यावेळी गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले होते. यावेळी सुभेदार सय्यद, इब्राहिम शेख, मुस्ताक शेख, बाळासाहेब कोळसे, शौकत शेख, फकीरा पठाण, बाळासाहेब खाडे, अतुल कोळसे, अनिल खाडे, सचिन कोळसे, महेश पवार, आकाश कोळसे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
K N H News twenty-four.